महायुतीत वाद वाढला, शिंदेंच्या आमदारांनी मागितला छगन भुजबळांचा राजीनामा. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा विरुद्ध ओबीसी याचा संघर्ष दिसून येतोय. यातून आता सत्तेतील तीन पक्षांमधील नेते आमने सामने आलेत. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारने काढलेल्या अधिसूचनेच्या मसुद्यालाच विरोध केलाय. भुजबळ थेट शिंदे सरकारला धारेवर धरताय. त्यामुळे आता शिंदेंच्या आमदारांनी त्यांचा राजीनामा मागितलाय. त्यामुळे महायुतीतील वाद चव्हाट्यावर आलाय. छगन भुजबळांनी मराठा आरक्षणासंदर्भातील भूमिका अनेकदा स्पष्ट केली. मराठा आरक्षणाला मागास सिद्ध करून स्वतंत्र आरक्षण द्या असं भुजबळ म्हणताय. तर मनोज जरांगे यांनी कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याची मागणी केली. यावरूनच आता शिंदे सरकारमध्ये संघर्ष सुरू झालाय. अधिसूचनेचा मसुदा प्रसिद्ध केल्यानंतर छगन भुजबळांकडून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनाच लक्ष्य केलं जात आहे. त्यामुळे शिंदेच्या आमदारांची नाराजी लपून राहिलेली नाही. शिवसेना शिंदे आमदार संजय गायकवाड यांनी स्पष्टपणे भुजबळांचा राजीनामा घेण्याची मागणी केली आहे. संजय गायकवाड म्हणाले, तेही वाचा. ते म्हणाले, एक मंत्रिमंडळातील सदस्य छगन भुजबळ तिरस्काराची भूमिका घेत आहेत. हा तिरस्कार बरोबर नाही. अशा मंत्र्याला मंत्रिमंडळात ठेवायला नाही पाहिजे, त्याला बाहेर केलं पाहिजे. तो शपथ घेताना राज्याच्या सगळ्या लोकांच्या हिताच्या गोष्टी करेन म्हणतो आणि इथे एका समाजाचा तिरस्कार करतो.